कणकवलीत ठाकरे शिंदे एकत्र, राणेंच्या बालेकिल्ल्यात भाजपाला धक्का देण्याची शक्यता. मित्रांनो, राजकारण हे एक असलं रंगमंच आहे जिथे शत्रू आज मित्र होतात आणि मित्र उद्या शत्रू. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकीय आकाशात गोंगावत असलेल्या एका रोमांचक वादळाबद्दल. ठाकरे आणि शिंदे दोन शिवसेना गट जे काही वर्षापूर्वी एकाच घरातून बाहेर पडले आणि मैदानात एकामेकांवर तुटून पडले, आता कणकवलीत एकत्र येण्याची शक्यता आहे का? होय, ऐकायला आश्चर्य वाटत असेल, पण ही फक्त चर्चा नाही तर गुप्त बैठकीच्या धुरातून बाहेर येत असलेली वास्तविकता आहे. दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत हे घडू घडत आहे. राणे कुटुंबाच्या बालेकिल्ल्यात भाजपला आव्हान देण्यासाठी हे दोन गट एकत्र येत असतील तर, आणि जर हे जमिनीवर घडले तर वरच्या स्तरावरही एकत्र येण्याची शक्यता का नाही? चला या राजकीय ड्राम्याच्या सगळ्या पडद्यामागील गोष्टी एक एक करून उलगडूया. ही कथा फक्त निवडणुकीची नाही तर राजकारणाच्या जुन्या मित्रत्व शत्रुत्वाची आहे, जिथे कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची धूम माजली आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या या निवडणुकीत महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी उमेदवारांची धावपळ सुरू आहे. सत्ताधारी महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि विरोधी महाविकास आघाडी म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस दोन्ही बाजूंकडील जोरदार तयारी सुरू आहे. पण या निवडणुकीत खरं रोमांचक आहे ते स्थानिक पातळीवर घडणारे नवीन गठबंधन. कधी दोन पक्ष एकत्र येतात तर कधी जुने शत्रू हात मिळवून शत्रूला धडा शिकवण्यासाठी एकत्र येतात. आणि याचाच एक उदाहरण आहे कणकवलीची ही कथा. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक छोटंसं पण राजकीयदृष्ट्या मोठं गाव. इथे राणे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे समर्थक यांच्या प्रभावाखाली हे ठिकाण वर्षानुवर्षे आहे. भाजपसोबत असलेल्या राणेंनी इथे आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे, पण त्यांचा मुख्य प्रतिस्पर्धी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक. वैभव नाईक आणि राणेंमध्ये अनेकदा राजकीय भांडण झाली आहेत आणि कणकवली नगर पंचायतीत नियंत्रण हे दोघांसाठी सन्मानाचा प्रश्न आहे. आता या निवडणुकीत राणे आणि भाजपला धक्का देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येण्याची चर्चा आहे. हे ऐकून डोळे उघडले जातील, कारण हे दोन गट एकामेकांना फेक शिवसेना म्हणून हिनवत आली आहेत. शिवसेना फुटली तेव्हा दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र विधानसभा घोषणेनंतर उद्धव ठाकरेंनी सत्ता सोडली आणि एकनाथ शिंदे यांनी भाजप सोबत जाऊन नवीन सरकार बनवलं. तेव्हापासून दोन्ही गट एकामेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत.
ठाकरे गट म्हणतो आम्ही खरी शिवसेना, तर शिंदे गट म्हणतो आम्हीच शिवसैनिक. कोकणात हे वैर्य आणखी तीव्र आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंचा हा बालेकिल्ला होता. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन गट कणकवलीत एकत्र येण्याची शक्यता आहे. हे फक्त कणकवलीपुरती मर्यादित नाही, तर हे एक संकेत आहे की राजकारणात शत्रुत्व कायम नसतं. उदाहरणार्थ, कधी काळी शिंदे हे ठाकरेंचा विश्वासू सहकारी होते आणि आता ते शत्रू, पण गरज पडली की पुन्हा हात मिळवून काम करण्याची शक्यता कायम असते. हे घडलं तर वरच्या स्तरावर म्हणजे विधानसभा किंवा लोकसभेतही अशी एकता शक्य आहे का? नक्कीच, कारण राजकारण हे विकास आणि सत्तेचा खेळ आहे, जिथे वैर्य किंवा मित्रता कधीच शेवटची नसते. आता येतो या कथेच्या मुख्य ट्विस्टवर. कणकवलीत एक गुप्त बैठक झाली असल्याची चर्चा आहे. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक आणि शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार राजन तेली यांच्यात चर्चा झाली. राजन तेली हे नुकतेच शिंदे गटात सामील झाले आहेत आणि ते कणकवलीत प्रभावशाली नेते आहेत. या बैठकीत सुशांत नाईक, सतीश सावंत आणि संदेश पारकर हेही उपस्थित होते. या बैठकीचा उद्देश स्पष्ट होता, राणे कुटुंब आणि भाजपच्या वर्चस्वाला आवाहन देण्यासाठी एक नगर विकास मंच तयार करणं. या मंचात फक्त राजकीय पक्ष नाही, तर स्थानिक प्रभावशाली व्यक्तींनाही सामील केलं जाणार आहे. आणि विशेष म्हणजे नगर पंचायत अध्यक्ष पदासाठी संदेश पारकर यांचं नाव पुढे येत आहे. या प्रस्तावाची माहिती दोन्ही शिवसेना गटांच्या वरिष्ठ नेत्यांना पाठवली गेली आहे. आता उत्तर काय येईल यावर पुढची पावलं अवलंबून आहेत. एका मुलाखतीत राजन तेली यांनी सांगितलं, कणकवलीत शहर विकास मंच तयार करण्यासाठी चर्चा सुरू आहे. हा मंच राजकीय पक्षांसोबतच इतर स्थानिक नेत्यांनाही सामील करेल. आम्ही वरिष्ठ नेत्यांना प्रस्ताव पाठवला आहे आणि त्यांच्या उत्तरानुसार पुढे जाऊ. तेलींच्या या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. वैभव नाईक यांनी मात्र यावर बोलण्यास नकार दिला आहे, पण स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये चर्चा जोरात आहे. कणकवलीच्या रस्त्यांवर, चहा हट्ट्यांवर आणि घराघरात हीच चर्चा आहे. भाजप कार्यकर्ते म्हणतात हे फक्त अफवा आहे, राणे साहेबांचा बालेकिल्ला कोण हलवू शकत नाही. पण निरीक्षकांचं मत असं आहे की हे गठबंधन झालं तर कणकवलीतच नव्हे तर संपूर्ण कोकणात राजकीय समीकरण बदलतील. उदाहरणार्थ दोन हजार सतराच्या नगरपंचायत निवडणुकीत राणेंनी पंधरा पैकी बारा जागा जिंकल्या होत्या, पण आता शिवसेनेच्या एकतेमुळे ते धोक्यात येऊ शकतं. आणि हे फक्त कणकवलीपुरतं नाही, रत्नागिरी, राजापूर सारख्या भागातही अशा चर्चा सुरू आहेत. राजकारणात असं घडणं नवीन नाही. आठवतं ना, कधी काळी भाजप आणि शिवसेना एकत्र नव्हते, पण नंतर मित्र झाले, किंवा काँग्रेस आणि एनसीपीचे वैर्य आता गठबंधनात बदललं. म्हणूनच कणकवलीत जमिनीवर हे गठबंधन घडलं तर ते वरच्या स्तरावर एकत्र येण्याच्या संकेत देईल.
उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वैर्य हे वैयक्तिक आहे का की राजकीय? उत्तर सापडेल तरच खरं राजकारण समजेल. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की राजकारण हे कधीच स्थिर नसतं. आजचा शत्रू उद्या मित्र होऊ शकतो. बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः सांगितलं होतं, राजकारणात मित्र शत्रू हे फक्त सोयीचं असतं. कणकवलीत ठाकरे शिंदे एकत्र आले तर ते फक्त निवडणुकीसाठी नाही तर विकासासाठी असेल. पण जर हे जमिनीवर शेवटपर्यंत पोहोचलं तर वरच्या स्तरावर म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत अशी एकता शक्य आहे का? नक्कीच, कारण सत्ता आणि विकासाच्या समोर वैर्य मिटवणं सोपं असतं. हे गठबंधन झालं नाही तरीही ही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण देईल. स्थानिक पातळीवर अशी एकता वाढली तर संपूर्ण राज्यात नवीन राजकीय समीकरणं घडतील. भविष्याची आकांक्षा आणि राजकीय आशा काय आहे? म्हणूनच कणकवलीची ही कथा फक्त एका गावाची नाही तर महाराष्ट्राच्या राजकारण्यांची आहे. राणेंच्या बालेकिल्ल्यात भाजपला धक्का देण्यासाठी ठाकरे शिंदे एकत्र येतील का? गुप्त बैठक झाली, प्रस्ताव गेला, आता उत्तराची वाट आहे. जर हे घडलं तर हे सिद्ध होईल की राजकारणात कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो, फक्त सोयीचं असतं. मित्रांनो, ही निवडणूक केवळ मतदानाची नाही तर विकासाची आणि एकतेची आहे. कणकवलीसारख्या छोट्या गावातून सुरू झालेली ही लहर संपूर्ण कोकणात पसरेल का आणि ती वरच्या स्तरापर्यंत पोहोचेल का? वेळ सांगेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राचं राजकारण कधीच कंटाळवाणं होत नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.